महारवतनाच्या जमिनीवरून सध्या महाराष्ट्रामध्ये फार मोठं वादंग आहे. महारवतनाच्या जमिनी ज्याचं सरकार असेल त्यांनी वेगळ्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर केला, पदाचा गैरवापर केला आणि तोडून मोडून ज्यांच्या नावावर जमिनी होत्या त्यांच्याकडून एनओसी घेतल्या आणि महाराष्ट्रात जमिनी खरेदी केल्या. पुण्यामध्ये पार्थ पवार नावाच्या व्यक्तीने, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या पोराने अशीच चाळीस एकर जमीन ज्यावेळेस लाटली गेली, ती जमीन पूर्वाश्रमीची महारवतनाची होती आणि नंतर सरकार जमा झाली, नंतर खाजगी लोकांना दिली गेली, लीजवर दिली गेली. मूळ मुद्दा तिचा ते येतो की महारवतनाच्या जमिनीचा जो वाद काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची की महारवतनाची जमीन म्हणजे काय. म्हणजे जो समाज गावकुसाच्या बाहेर राहत होता, ज्यांना अस्पृश्य समजलं जायचं, काही लोक म्हणतात की हे अचानक यांच्याकडे जमिनी कशा काय आल्या. परंतु काही गोष्टी ह्या इतिहासातून धडे घेतले पाहिजेत, जुन्या गोष्टी ह्या समजून घेतल्या पाहिजेत आणि म्हणून महारवतनाची जमीन या सगळ्या चर्चेला आपण पुढे जाऊया. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde, Santosh Shinde Official या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्वाचं, आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करताना आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक तर करा, परंतु या विषयावर तुमचं मत नोंदवा, कमेंट करा, कारण विषय गरजेचा आहे. मी जेवढे काही विषय घेऊन येत असतो ते महाराष्ट्राच्या हिताचे असतात, म्हणून तुम्ही आम्ही आपण जोडलं गेलं पाहिजे. महारवतन खर तर इतिहासामध्ये जर आपण अगोदर गेलो तर राजे महाराजे राज्यामध्ये देशामध्ये राज्य कारभार करायचे. आपण महाराष्ट्राचं उदाहरण घेऊया. ज्यावेळेस राजेशाही होती त्यावेळेस दोन पद्धतीनं त्या ठिकाणी वतन दिली जायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा त्यांच्या अगोदर किंवा त्यांच्या नंतर स्वराज्यासाठी लढणाऱ्या जे काही सरदार मावळे होते त्यांना सुद्धा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वतन दिली गेली.
लढाईमध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवणारे, स्वराज्यासाठी लढणारे, स्वराज्यासाठी ज्याला जे काम जमतंय, ज्यांनी जे जे केलं त्याच्यासाठी महाराजांनी वेगळी वेगळी वतनं दिली किंवा राजेशाहीमध्ये वतनं देण्याची ती पद्धत होती. आणि दुसरी पद्धत तुमच्या कर्मानुसार होती, कामानुसार होती. पहिल्या पद्धतीमध्ये जी काही पाटीलकी, देशमुखी किंवा तुम्हाला माहितीच तो कळावं म्हणून किंवा जी वेगळी वतनं दिली जायची ती त्या स्वरूपाची होती. आणि जे दुसऱ्या वतनाचा प्रकार होता ज्याच्यामध्ये महार वतन येतं, जो समाज त्या गावची कामं करायचा, वेगळी वेगळी त्यांच्याकडे जबाबदारी दिली जायची, मग ती स्वच्छतेची असेल, निरोपाची असेल किंवा त्यांना जे विशिष्ट वाटून काम दिलं जायचं ते काम ते इमाने इतबारे पार पाडायचे. आणि त्याच्यातून जे तत्कालीन त्यावेळेचे महार समाजाची लोक होती आणि मग वतनामध्ये त्यांना काय मिळायचं, जसं तिकडं म्हणजे जमीन असेल किंवा तो एरिया असेल ते मिळायचं, इकडं मात्र जे त्यांचं काम होतं एक तर पैसे मिळायचे किंवा मग त्यांना एक विशिष्ट जागा दिली जायची, त्या जागेलाच त्या समाजाच्या अर्थात महारवतनाची जागा असं म्हटलं जायचं. ते फक्त महारवतनाची जागा होती का, म्हणजे फक्त त्यांनाच दिली जायची का? नाही, इतर समाजाच्या लोकांना सुद्धा तशी वतनं दिली जायची आणि तशी प्रथा होती. म्हणजे गोसाई समाजाचा असेल, म्हणजे एखादा पूजा अर्चा करणारा असेल त्याला सुद्धा जमीन दिली जायची, ते त्या त्या व्यक्तीच्या नावावर असायची, म्हणजे त्या समाजाच्या नावावर असायची. नंतरच्या काळात हे सगळं कधीपर्यंत चालत होतं? स्वातंत्र्यापर्यंत. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर सगळी राजेशाही खालसा झाली. वतनांचं सुद्धा तशाच पद्धतीनं झालं, कारण शेवटी स्वातंत्र्याचा लढा या भूमीशी होता, मातीशी होता. मातीशी भूमीशी असणारा लढा, मग त्या जमिनीचं शेवटी करायचं काय? मग ती सरकार जमा करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला सुद्धा एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत हा सगळा संघर्ष चालला. जमिनी संदर्भात किंवा या वतनाच्या संदर्भात वेगळे वेगळे कायदे त्या ठिकाणी करण्यात आले आणि त्या कायद्याच्या माध्यमातून ज्यांच्या नावावर त्या जमिनी होत्या त्या जमिनी काही अंशी त्यांना मानधन स्वरूपात पैसे देऊन जमिनी शासनानं ताब्यात घेतल्या. परंतु काही जमिनी आज तागायत सुद्धा होत्या आहेत, परंतु महारवतनाच्या जमिनीमध्ये जो परंपरागत त्यांना दिलेला तो जगण्यासाठीचा वाटा होता. म्हणजे त्या महारवतनाच्या जमिनीवर काय केलं जायचं, तर त्यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून पाहिलं जायचं की त्यांनी, कारण तुम्हाला माहिती आहे जातीय वर्ण वर्चस्ववादी व्यवस्था होते, त्याच्यामुळं इतरांना इकडं तिकडं जाणं हे म्हणजे धर्मव्यवस्थेनेच काही निर्बंध लावून दिले होते. परंतु त्या काळात मात्र ते त्या जमिनीवर त्यांचा उदरनिर्वाह करायचे. स्वातंत्र्यानंतर हे सगळे चित्र बदलले. स्वातंत्र्यानंतर हळूहळू एकाचे दोन, दोनाचे चार सुद्धा झाले. परंतु त्या जमिनी सरकार जमा होत असताना ज्यांच्या नावावर त्या जमिनी आहेत, ज्यांचा सातबारा आहे असं गृहीत धरू, त्यांना सरकारनं मानधन दिलं गेलं. नंतर हे एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर जमिनी जरी त्या मूळ श्रमीच्या महारवतनाच्या असल्या तरी काही ठिकाणी सरकारी जमीन असल्यामुळं ते तात्पुरत्या स्वरूपात ते त्या जागेवरच असायचे. म्हणजे राज्य शासनाच्या एकंदरीत महसूल विभागात भोगवटा धारक क्रमांक दोन हा एक प्रचलित शब्द आहे, ज्या शब्दामध्ये माणूस तिथं राहू शकतो, ते जमीन कसू शकतो, पण त्याचा मालक होऊ शकत नाही किंवा तो विकू शकत नाही. वतनाच्या जमिनीचा हाच एक मुद्दा आहे, कारण तो भोगवटा धारक आहे, तो पहिल्यापासून त्यांनी तिथं त्याचं वास्तव्य केलेलं आहे, त्या जागेला एक विशिष्ट नाव सुद्धा दिलं गेलेलं आहे, तशी वर्गवारी सुद्धा झालेली आहे. आणि याच संदर्भामध्ये ज्यावेळेस कायद्याची पानं चाळली जातात किंवा दप्तर चाळलं जातं, ती जर भोगवटा धारक क्रमांक दोन असेल तर मग ती जमीन चा मूळ मालक हा शासनच असतो आणि शासनाच्या परवानगीशिवाय ही जमीन विकता येत नाही, असा एक त्याच्यामध्ये प्रकार आहे. याचा अर्थ महारवतनाची जी जमीन आहे, आज महाराष्ट्रामध्ये एका जागेवरून किंवा दुसऱ्या जागेवरून जो काही चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे, म्हणजे पूर्वीचा लढणारा समाज, गावाची कामं करणारा समाज, गावकीच्या सगळ्या गोष्टी माहीत असणारा समाज हा जर जमिनीचा त्या भूमीचा मालक असेल, मूळ निवासी असेल, तर क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने तो आज मितीला जरी ती जमीन शासनाची जरी असली तरी भोगवटाधारक म्हणून काही ठिकाणी त्यांचं वास्तव्य सुद्धा आहे, त्यांच्या ताब्यात आहे. मग ती जमीन जर विकायची असेल, कारण बऱ्याच खेडेगावामध्ये तुम्ही जर पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये फिरलात, भोरवेल्ला मुळशीच्या पट्ट्यामध्ये जर समजा तुम्ही फिरलात तर अजून किंवा कुठेही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महारवतनाच्या जमिनीला संबंधित व्यक्तीची एनओसी, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी असा आणि अजून त्याच्या काही नियम अटी शर्ती असेल, सातबाऱ्यावर लिहिलेलं असेल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे हे सगळं करण्यासाठी सरकार, सत्ता, तुमचे लागे बंदे आणि मग पैसा, या सगळ्या गोष्टी ह्या एकत्रित काम करतात. म्हणजे महारवतनाची जमीन ही अशा पद्धतीची जरी असली तरी ती सरकार जमा जर त्या ठिकाणी असेल आणि सरकारनं जर कुणाला नंतरच्या काळात करार स्वरूपात दिली असेल, जशी कोरेगाव पार्क मधील पार्थ पवार यांनी खरेदी केलेली, परंतु बेकायदेशीर पद्धतीनं ते खरेदी खत झालं, याच्यावर जे काही चर्चा झाली आणि या जमिनीसाठी ज्या पद्धतीनं आज तत्कालीन महार समाज, आजचा बौद्ध समाज हा आमचीच महारवतनाची जागा आहे असं म्हणून म्हणून जे रस्त्यावर आले आंदोलन करतायत आणि ज्या काही मागण्या करतायत ती त्या जागेचे मूळ भोगवटदार असल्यामुळं जरी त्यांच्या ताब्यात ती नसली किंवा असली तरी हे अशा पद्धतीनं सरकारमधले किंवा सरकारच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रानं जे कायदे बनवलेले आहेत, जमीन हस्तांतरण कायदा असेल किंवा जो जो कायदा या जमिनीशी निगडीत आहे, जो जो कायदा या भूमीशी निगडीत आहे, स्वातंत्र्यानंतर किंवा नंतरच्या टप्प्यामध्ये हा सगळा लोकांच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी आणि सर्वार्थाने देशाच्या हितासाठी केलेला आहे, ज्याच्यामध्ये कुणावरही अन्याय होऊ नये आणि कुणालाही कुठलीही जमीन अशी बेकायदेशीर पद्धतीने खरेदी करता येऊ नये अशा पद्धतीने ते केलेले आहेत. आणि याच पद्धतीने हा विषय महाराष्ट्रासमोर मांडला पाहिजे, समजून घेतला पाहिजे, म्हणून याच्यावर मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. जरी कुणी खरेदी केली असेल आणि त्याच्यावर जर आक्षेप घेतला तर ती परत सरकार जमा होते किंवा करावी लागते. एवढं साधं सरळ गणित या वतनाच्या जमिनीचा हा सगळा प्रकार असतो. फक्त महार वतनच नाही, वेगळ्या वेगळ्या वतनामधल्या सुद्धा जमिनी ह्या अशाच पद्धतीच्या याच स्वरूपामध्ये येतात. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. या विषयावर तुम्ही बोललं पाहिजे, कमेंट करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.